नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय यामध्ये काल जो निकाल लावण्यात आलेला आहे लिपिक आणि शिपाई हमाल या पदाचा काल आपण निकाल पाहिलेला आहे आणि निकाल पाहिल्यानंतर तुम्हाला माहीत पडलं असेल की तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत. ठीक आहे, तर तुमचा जो कट ऑफ आहे अंदाजे तो कितीपर्यंत लागू शकतो, तर याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, काल तुम्ही जो निकाल चेक केलेला आहे आणि तुम्हाला त्यामध्ये जे मार्क्स मिळालेले आहे हे मार्क्स तुमचे अंतिम नाही आहे, लक्षात ठेवायचं, हे मार्क्स तुमचे अंतिम नाही आहे. यामध्ये कोणत्याही विद्यार्थ्याचे मार्क्स कमी पण होऊ शकतात आणि कोणत्याही विद्यार्थ्याचे मार्क्स या ठिकाणी वाढू पण शकतात. कारण मित्रांनो, आता तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे आणि नॉर्मलायझेशन करून तुमची अंतिम हे मेरिट लिस्ट लावल्या जाणार आहे आणि ज्या मेरिट लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्याचे नाव येईल तो त्याचा अंतिम निकाल राहणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला आता सतरा मार्क्स मिळालेले असेल तर तुमचे सतरावरून पंधरा पण होऊ शकतात किंवा सतरावरून एकोणीस पण मार्क तुमचे होऊ शकतात. ठीक आहे, तर विशेष म्हणजे यामध्ये जो पेपर घेतलेला आहे तर यामध्ये एक दोन प्रश्न जे आहे चुकीचे असतात. तर एक दोन प्रश्न जे हे दर एक्झाममध्ये चुकीचे असतात, म्हणजे जे प्रश्न चुकलेले आहे त्याचे पण मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण वाढून मिळणार आहे. ठीक आहे मित्रांनो, म्हणजे तुमचे मार्क्स या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ज्या विद्यार्थ्याचे चौदा पंधरा मार्क्स आहे ते सोळा सतरा मार्क्स होण्याची शक्यता आहे. आता आपण पाहणार आहोत हा जो कट ऑफ आहे हा कितीपर्यंत लागू शकतो. तर काल मी आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि टेलिग्राम चॅनलवर एक सर्वे घेतलेला होता की तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही सांगा. तर बरेच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी वोट केलेले आहे. तर बघा त्यांना कशा प्रकारचे मार्क्स मिळालेले आहेत. तर तर हा जो सर्वे आहे हा टेलिग्राम चॅनलवरचा आहे लिपिक या पदाचा. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वीस ते पंचवीस यामध्ये तेवीस टक्के विद्यार्थी आहे, तर त्यांना वीस ते पंचवीसच्या दरम्यान मार्क्स मिळालेले आहे. नंतर सदोतीस पंधरा ते वीस, ठीक आहे, सर्वात जास्त सदतीस टक्के विद्यार्थी आहे ज्यांना पंधरा ते वीसच्या दरम्यान मार्क्स मिळालेले आहे. नंतर आहे एकोणीस टक्के मार्क जे आहे ते पंचवीस ते तीसच्या दरम्यान आहे. तेरा टक्के जे मार्क्स आहे ते पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान मिळालेले आहे. याच्या आधारे जो कट ऑफ आहे तो तुमचा लागू शकतो वीस ते पंचवीसच्या दरम्यान. ज्या विद्यार्थ्याला पंचवीस प्लस मार्क्स आहे ते शंभर टक्के त्यांची नावं यादीमध्ये येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्याला एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस या दरम्यान मार्क्स आहे त्यांची पण नावं या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. आणि जे विद्यार्थी वीसचे अंदर आहे, लक्षात ठेवायचं, जे विद्यार्थी वीसच्या अंदर आहे त्यांचा जो चान्स तो फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे. ठीक आहे, जर एक दोन मार्क्स तुमचे वाढले तर तुमचं पण नाव यादीमध्ये येण्याची शक्यता आहे. पण जो लिपिकचा कट ऑफ आहे तो वीस प्लसच लागणार आहे, म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस या दरम्यान जर तुमचे मार्क्स असेल तर तुमचं नाव यादीमध्ये येऊ शकते. तर एका सात याप्रमाणे तुमचं नाव या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त जे विद्यार्थी आहे ते वीस ते पंचवीसच्या दरम्यानवाले आहे आणि याचा अर्थ असा की जो कट ऑफ लागेल तो वीस ते पंचवीसच्या दरम्यानच लागेल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, शिपाई हमाल या पदाचा कट ऑफ कशा प्रकारे लागणार आहे. तर बघा, पंधरा ते वीस अडतीस पर्सेंट, वीस ते पंचवीस पंचवीस पर्सेंट, पंचवीस ते तीस सतरा पर्सेंट आणि दहा ते पंधरा तेहतीस पर्सेंट. तर मित्रांनो, जो कट ऑफ लागेल याचा तो लागेल पंधरा ते वीसच्या दरम्यान. लक्षात ठेवायचं, शिपाई हमाल जर तुम्हाला वीस प्लस मार्क्स असेल तर तुम्ही शंभर टक्के आतमध्ये आहे. जर तुम्हाला सोळा, सतरा, अठरा मार्क्स आहे तरी तुमचे चान्सेस या ठिकाणी आहे, म्हणजे तुमचं नाव यादीमध्ये एका सातप्रमाणे येऊ शकते. ठीक आहे, सोळा, सतरा, अठरावाले विद्यार्थी लक्षात ठेवा, सोळा, सतरा, अठरावाले विद्यार्थी याचा चान्स आहे यादीमध्ये नाव येण्यासाठी. तुम्हाला जर आता सोळा मार्क्स असेल तुमचं एक दोन मार्क्स या ठिकाणी वाढू शकते, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, नॉर्मलाईज झाल्यानंतर एक दोन मार्क्स तुमचे नक्कीच या ठिकाणी वाढू शकते. तर मित्रांनो, काही विद्यार्थ्यांचे मार्क्स या ठिकाणी कमी पण होऊ शकते. तर हा जो सर्वे आहे हा यूट्यूबवरचा आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पंधरा ते वीस एकेचाळीस पर्सेंट, म्हणजे जास्तीत जास्त जे विद्यार्थी आहे ते पंधरा प्लस आहे. ठीक आहे, म्हणजे जो कट ऑफ जो आहे तो पंधरा प्लसच लागणार आहे, म्हणजे पंधरा ते वीसच्या दरम्यान हा कट ऑफ लागणार आहे शिपाई व हमाल या पदाचा. तर बघा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला वीस प्लस मार्क्स आहे शिपाई व हमाल या पदासाठी ते शंभर टक्के नाव यादीमध्ये येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्याला अठरा, सतरा आणि सोळा अशा प्रकारचे मार्क्स मिळालेले आहे त्यांचे पण नाव या यादीमध्ये येणार आहे. जे सोळावाले विद्यार्थी आहे त्यांची चान्स जे आहे ते पन्नास पन्नास टक्के आहे. ज्यांना सतरा मार्क्स मिळालेले आहे त्यांना सतरा टक्के चान्स आहे की त्याचं नाव यादीमध्ये येईल. तर अठरा गुणवाल्याचं नव्वद टक्के चान्स आहे की त्याचं नाव यादीमध्ये येऊ शकते. ठीक आहे, कारण हा जो कट ऑफ मित्रांनो हा जिल्ह्यानुसार लागणार आहे, कोणत्या जिल्ह्याचा कमी लागेल, कोणत्या जिल्ह्याचा जास्त लागेल. ठीक आहे, तर मित्रांनो याचा अंतिम कट ऑफ लागण्यासाठी थोडा वेळ लागेल. अगोदर तुमची सेकंड उत्तरपत्रिका जाहीर केला जाईल. सेकंड उत्तरपत्रिका जाहीर झाल्यानंतर तुमचा अंतिम कट ऑफ लागेल. आणि तर लिपिकसाठी जो कट ऑफ आहे तो एकवीस, बावीस आणि तेवीस या दरम्यान लागणार आहे. लक्षात ठेवायचं, लिपिकचा जो कट ऑफ आहे तो एकवीस, बावीस, तेवीसच्या दरम्यान लागणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्याला लिपिकमध्ये पंचवीस प्लस मार्क्स आहे ते शंभर टक्के नाव यादीमध्ये येणार आहे. या निकालानुसार एका सात प्रमाणे तुमची निवड यादी लागेल पुढील प्रक्रियेसाठी. आता सर्व जे काही डिपेंड आहे तुमचे नॉर्मलायझेशन डिपेंड आहे. नॉर्मलायझेशनमध्ये एक दोन जरी मार्क तुमचे वाढले तरी तुमचं नाव यादीमध्ये येण्याची शक्यता आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला कमी मार्क्स मिळालेले आहे नॉर्मलायझेशनमध्ये एक दोन मार्क्स वाढले तर तुमचं नाव यादीमध्ये येऊ शकते. ठीक आहे, आता नॉर्मलायझेशन कशा प्रकारचं होते तर हे आपल्याला काही दिवसानंतर माहिती पडेलच. कोणाचे मार्क्स या ठिकाणी कमी पण होतात मित्रांनो आणि कोणाचे मार्क्स या ठिकाणी वाढवले पण जातात. तर यावर आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.